अंकल तुम्हाला माहिती आहे का अ, अ, उद्या काय आहे?
नाही, मला नाही माहिती. काय उद्या? काय पिकू उद्या?
उद्या ना,
काय साऊ उद्या?
उद्या ना आम्हाला उद्या आमचं चिल्लेले.
तुमचा दिवस आहे म्हणजे? म्हणजे तुमचा दिवस म्हणजे
आले चिन्ह.
Children day.
हा.
अरे हा, उद्या चौदा नोव्हेंबर आहे, चिल्ड्रन डे.
हा.
अरे बा, छोट्या मुलांचा छोट्या मुलांचा दिवस असतो का?
छोट्या मुलांचं. हा. हा.
अच्छा,
त्याचा मोठ्या मुलांचं होतं तेव्हा.
हा हो का? मग काय करता त्या दिवशी?
त्या दिवशी आले उ- उ- आले उद्या ना उद्या ना उद्या ना हा, हो, लहान मुलाचे सगळे हे करते.
उद्या काय करता?
तुम्ही ना मला आम्हाला पार्टी.
पार्टी द्या?
हा.
कशाबद्दल?
पार्टी द्या. हा, आम्ही आता आम्ही स्वतः आले ना, पार्टी द्या.
हा, चिल्ड्रन डे म्हणून पार्टी देऊ असं?
हा.
बापरे, तुम्ही जी पण विश मागितली ती कंप्लीट तुमची कंप्लीट करायची का?
हा.
मग आता ही तुमची विश आहे, पार्टी द्या असं?
हा.
बापरे,
मोठी पार्टी पाहिजे.
हॉटेलला?
हा. मोठी पार्टी तर कॉफी.
हा, आणि तिथे गेल्यावर काय काय खाल मग तुम्ही?
हा. पिझ्झा, पिझ्झा, बर्गर, अजून ना कोल्ड.
पिझ्झा नाही भेटत, पि पिझ्झा नाही भेटत तिथे,
मला पिझ्झा खायचा आहे.
पिझ्झा नाही भेटणार तिथे.
पिझ्झा बी घेऊन ये.
बरं बघू, चला चला मी तुम्हाला पार्टी देतो, जाऊ आपण एक हॉटेलला, तिथं बघू काय काय भेटतंय.
हा. अ, तिथं तिथं ना आणि पिझ्झा बी घेऊन येतो.
बरं ठीक आहे, चला बघू तिथे काय काय भेटतं. जायचं का मग?
हा.
चला मग.
चलो चला, बूम बूम गाडी से. चलो.
तर आता फायनली पोहोचलेलो आहे आम्ही हॉटेलमध्ये. खूप छानसं असं हॉटेल आहे हे, ॲम्बियन्स ॲम्बियन्स आहे, एस एम एम्पिरियर म्हणून आहे, हायवेलाच आहे, आग्रा हायवेलाच.
ते खिलोने, इथे खिलोने आम्ही कारवाडी बसल.
इथं काय काय इथे केलं नाही,
गाडी आज जम्पिंग आहे.
इथे जम्पिंग आहे, ते तिकडं कार्स आहे. आता बघू, दाखवतो सावन पिकोला काय काय भेटतंय. जायचं का?
हा.
चलो.
आधी आधी गाडी इथं चला.
हा चला आता गाडीवर.
गाडीवर चला पहिले. हा, गाडी आधी आमची गाडी दाखवतो.
तुला काय चालवायचंय? पिकून आल्या आल्या पहिल्यांदा ही कार घेतलेली आहे. पिकू बाय, हळू, बाय बाय. ब्रेक लागतोय का? ही कोणती थार आहे का? थार आहे, थार. Bye bye. छान आहे. घरी घ्यायची का आपल्याला? हा, याच गाडीवर घरी चालतो का? हा, जोरात चालवायला सांगू का? जोरात जोरात जा ना.
कोणता गेम? आता साऊ बसलेली. साऊ बाय, साऊ बाय बाय. फार आहे का? मजा वाटतंय का? हा पिकूच्या आणि पिकूच्या आजीची बाईक चाललेली आहे. कुठं चालले तुम्ही?
चालले गावाला.
चालले गावाला? आईला घेऊन का? आईला घेऊन चाललाय का? तुला येते का चालवता? बघा खेळणं आहे बघा, साऊचं एक वेगळंच असतं.
ए पिकू जाय ना, येडुंब आहे ती.
हळू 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 हळू.
साऊ
साऊ बघा कुठून गेली बघा.
तिला सवय. पिकू जाय ना.
पिकू तू नाही जाते का बरं? तू घाबरतो का? भीती वाटते का तुला?
साऊ आला द्यायचं. साऊ ह्या साईडून ये साऊ.
साऊ हळू. हा हे असा गेम आहे हा. पिकू तू बसतो का? हा पिकूला बसतो का? मम्माला बसवतो का? मम्मा बसल का?
नाही बाई.
हा ए पिकू मम्माला बसवतो का?
हा.
किती अवघड आहे ना बापरे. हा
चालला बसलो होता ना?
आमच्यात मामा.
हा, चालला बाई.
आता साऊ आणि पिकूचं सर्व खेळून झालेलं आहे, जेवण पण करून झालेलं आहे. जेवण पण झालं ना? कसं होतं जेवण? हं जेवण छान होतं ना?
फक्त आता फक्त एकच गेम राहिलाय.
कोणता गेम राहिला?
तो.
आता खेळला ना ते सर्वच, ते मोठ्या लोकां, ते मोठ्या मुलांसाठी.
तुम्ही ते
पिकूचं झालंय ना जेवण करून? जेवण आवडलं का? कसं छान होतं? नाही, छान होतं ना?
छान होतं, छान होतं.
हा, छान होतं ना?
मस्त झालंय, मस्त झालंय, मस्त झालंय.
हा, मस्त झालंय ना सर्व? खेळून पण झालं ना आता? आता जायचं का घरी?
एक राहिलंय.
आता काय राहिलं?
एक काय राहिली, एक राहिलंय.
आता ते नेक्स्ट टाइम आलो का मग खेळू मग. हा, ठीक आहे ना? तर जायचं का मग घरी?
हा, कुठलं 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 गेलं?
बाय बाय. डॉग गेला. चलो, bye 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 bye.
bye. Tata.